कोणी बनवली?
आणि
कुणासाठी? कुणासाठी बनवली?
आईसाठी बनवली.
हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर दोन तीन दिवस काय आपले व्लॉग आले ना, कारण दोन तीन दिवसाचे व्लॉग वगैरे मी भरपूर शूट करून ठेवले, पण एडिटिंगला काही वेळच मिळत नाही आहे. आणि आत्ता चालले नेहमीप्रमाणे विहानला घेऊन यायला, मग म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ शूट करावा आणि बाकीचे जे व्हिडिओ आहे जसं जसं वेळ मिळेल तसं तसं शेअर करेल.
त्याला कापून द्या जमिनीवर.
बसा बस लवकर विहान, बस लवकर बसला का? चल बाय बाय कर सगळ्यांना, बाय कर ना इकडे मोबाईलमध्ये.
बाय.
हा चला आता आम्ही चाललो घरी. चला आता घरी गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. उतरा चल लवकर, हळूच गाडी पडेल ना बाळा.
आंघोळ करीन नाही तर
काय होतं मग?
पण डोकं फुटते, टकलू होईन नाही तर
<laughs> उतर
केसच जातील खाली पडून.
चल ना.
केस आहे का मला?
नाही येत, नाही येत, नाही येत, चल ना, चल चल लिफ्ट आली, चल लवकर.
हा हाय. आपलं कुठे येतंय ना आपलं?
हो
आपलं कुठे गेलं ते?
लागलं ना? मारशील का परत जंप? हम्म कपडे काय खराब करायचे रोजच्या रोज आहे ना? हा कसा पडला इकडे? पॅन्ट पॅन्ट झटक, चल. देत नाहीत मग. चल शूज काढून ठेव. गुड बॉय सारखं वागायचं, बॅड बॉय सारखं नाही वागायचं. तू गुड बॉय आहे ना? आहे ना? हा मिसळ देते मी तुला पहिले. आहे बाबू, बनवली मी तुझ्यासाठी, तुला आवडते ना?
पहिले हँडवॉश कर.
नाही.
बनवले ना मिसळ, तुला खायची होती ना.
बाय का पाव?
पाव पण आहे.
कुठं?
तुझ्यासाठी मी बनवलंय.
कोणासाठी?
माझ्या बाळासाठी.
कुठे पाव?
पाव फ्रीजमध्ये असतो का?
पाव कुठे?
तू पहिले चल कपडे बदल, बॅग ठेवून. अरे ते ठेवून देते, नाही खायचं ते खराब असतं.
काय आहे? काय येतात?
हं?
काय आहे?
जा कपडे बदल, जा जा बॅग ठेवून ये.
आ?
फ्रीज ओपन नाही जा ना. तुला मिसळ हे बघ, मिसळ गरम करायला ठेवते मी, जा पटकन.
ते नाही घ्यायचंय. भूत बाबाचं.
ते नाही घ्यायचं, ते खराब आहे. पण बॅग ठेवून ये डायनिंग टेबलवर.
भूत बाबाचं आहे ना?
जा मस्त मी तुला मिसळ देते बाबूला माझ्या.
त्या बाबाची मिसळ आहे. तुला देणारच नाही उद्यापासून बीच. तुला उद्यापासूनच मिसळ देणारच नाही, उद्यापासूनच मिसळ.
कोण म्हटलं होतं मिसळ खायची? इकडे इकडे थांब, रडू नको.
मिसळच येणार. मला दुखत. काय पाव नाहीये.
जा डायनिंग टेबलवर बस, मी आले घेऊन.
काय काय
पाव आहे त्याच्यामध्ये, पाव आहे तुला मिस.
काय?
थांब थांब एक मिनिट थांब.
नाही. मला नुसती खायची. मला नुसती खायची.
नुसती नाही खायची, पाव पाव मिसळ खा. धर थांब, पाव देऊ दे, थांब. तू बोलला होता ना मला मिसळ खायची आई.
हम्म.
हम्म? मग रोज मला म्हणायचा आई पेट्रोल भरायला कधी जायचंय, कारण त्याला माहिती आहे मी पेट्रोल टाकायला गेले की त्याला मिसळ मिळते खायला. पण बाहेरचं पण जास्त चांगलं नाही. मग मी विचार केला की
काही आणलं पाव?
त्याला घरीच मिसळ पाव बनवून देईल. चला जा तू बस डायनिंग टेबलवर, मी देते. चल चल. शेव पण आहे. पिल्लू स्कूलला गेलो होतो त्यावेळेस मग मी हे सगळं मटकी वगैरे घेऊन आले येता येता, आणि त्याच्यासाठी मिसळ बनवली. बाहेरचं खाण्यापेक्षा म्हटलं घरचंच त्याला खायला द्यावं, जेणेकरून तो आजारी पण नाही पडणार. नाही तर बाहेरचं खाल्लं की कंटिन्युअस सर्दी, खोकला, ताप, घसा.
त्याला तरी वगैरे दिली नाही, कांदा वगैरे दिला नाही, लिंबू वगैरे दिला नाही, नाहीतर मस्त मिसळ झाली एकदम छान. हा, कोणी बनवली मिसळ? कोणी बनवली?
आणि
कुणासाठी? कुणासाठी बनवली?
आईसाठी बनवली.
आईसाठी बनवली.
नाही नाही, माझ्यासाठी बनवली.
मग दे मला, मी खाते. हो का? आमचं पिल्लू रोज म्हणत होता, आई चल ना पेट्रोल भरायला. मग मी विचारलं ना का रे बाबू, तर म्हणायचा पेट्रोल भरायला गेल्यावर मला मिसळ खायला भेटते. आणि पेट्रोल पंप इथून जवळजवळ दीड दोन किलोमीटर आहे आणि तिकडे जायला लागतं पेट्रोल वगैरे भरायला. आणि मग येता येता
कुठून आणली होती?
मिसळ खाऊन येतो आम्ही.
कुठून आणली होती?
शेव शॉपमधून आणली सकाळी,
कोणत्या?
बाहेरच्या गेटवरच्या. तुला मिसळ खायची होती म्हणून सकाळी स्कूलवरून येताना मटकी आणली
कोणतून?
शॉपमधून, भाजीच्या.
कोणत्या? का?
भाजीचं शॉप आहे ना तिथे गेटवरती, तिथून मग मटकी आणली, कोथिंबीर आणली, कढीपत्ता आणला, मिसळचं फरसाण आणलं, पाव आणले, हम्म टोमॅटो आणले,
हम्म. हम्म.
हम्म मिसळचा मसाला आणला आणि मसाला आणला.
काय?
हां, आणि मग बनवली पिल्लूसाठी मिसळ, पिल्लूला आवडते म्हणून. पण पिल्लू काय मिसळ खातच नाही, नुसतं शेव खातंय. मिसळ खा म्हणून मी तुला म्हणत होते तू पुढे जाऊन बस, मी तुला मिसळ देते, कारण तू जर फरसाण बघितलं तर तू मिसळ खाणारच नाही, तेच खाणार. हो ना? दोन तीन दिवसाचे ब्लॉग भरपूर शूट करून ठेवलेत, पण एडिट करायला वेळच मिळत नाही.
गाडी गाडी घेऊन घर घेऊन जा गाडीवर.
हम्म?
गाडी किचन मध्ये आहे तुमची.
बरं, कोणती गाडी रे?
खी पाववाल्याची गाडी आहे.
हो का? आवडली का मिसळ?
वल्ली.
नुसतं शेव नको खाऊ, शेव नंतर देईल मी तुला खायला, आधी मिसळ पाव खा. खा मिसळ पाव खा ना.
का तो संपूर्ण करतो.
ते संपल्यावर मग तुझं पोट भरेल.
तरी पिल्लूला कोथिंबीर मिसळमध्ये नाही आवडत, परत कांदा नाही आवडत, लिंबू नाही आवडत, त्याच्यामुळे त्याच्या मिसळवरती मी काहीच टाकलं नाही.
तिखट लागलं.
पावासोबत खा मग, नाही तिखट लागत.
पाणी पाणी पाणी.
तू काय म्हटला होता, काय म्हटला होता तू? आई मी शेव संपल्यावर मिसळपाव खाईल म्हटला होता ना, मग आता का नाही खात तू? जा खाऊन घे मिसळपाव खाऊन घे, मग मी नंतर शेव देईन बाळाला मी माझ्या. घे खाऊन, पावासोबत खा, ते दोन्ही पण पाव फिनिश कर, करा फिनिश करा. रोज बाबू आमचं भाकरी खातो, चपाती खातो,
आलं.
नुसती मिसळ शेव नाही खायची, पावासोबत खायची. सकाळी पण पिल्लूला चपाती आणि वाटाण्याची भाजी बनवून दिली होती टिफिनला, आणि तिकडून आल्यानंतर मिसळ बनवली, कारण दुपारी ज्यावेळेस तो स्कूलमधून येतो त्यावेळेस त्याला भूक लागते आणि रोज भाजी चपातीच देते, पण आजच मिसळ बनवली कारण की तो दोन तीन दिवसापासून सारखा म्हणत होता आई मिसळ खायची मिसळ खायची.
अप्प
विहान खाऊन घे चल. रडायला काय झालं? सारखा रडत राहतो, काय झालं रडायला? हं? आता तू मोठा झाला ना, तू लहान आहे का आता?
नाही.
मग लहान मुलं रडतात. तू आता तू आता मोठा झाला ना, छोटे छोटे बेबी. हं आता पिल्लू जेवण करते म्हणून मी त्याला हा साधा शर्ट घातलाय, कारण जेवताना लहान मुलं खूप कपडे खराब करतात. आता त्याचं जेवण करून झालं की मी त्याचे परत कपडे चेंज करणार आहे. पिल्लूचं झालंय जेवण, आता पिल्लू आलाय गॅलरीमध्ये खेळायला. तो स्कूलला गेला होता त्यावेळेस गॅलरी वगैरे क्लीन केली होती त्याला खेळण्यासाठी. बाहेर कडक ऊन पडलंय. चला आता त्यांनी जो पसारा केलाय खाताना तो सगळा आवरून घेते. बाळा इथे खेळा गॅलरीत, मी घरातला आवरून येते. हा बरं का. स्कूलवरून आल्यानंतर एकच काम, त्याचा टिफिन बॅगमधून काढायचा. आता सकाळी चपाती दिली होती, दिली तेवढी चपाती तशीच रिटर्न घेऊन आलाय. भाजी वाटाण्याची केली होती स्पेशली त्याच्यासाठी, त्याला जेवढी तिखट लागते तेवढी, तर ती भाजी पण तशीच आहे. सकाळी सगळं घर आवरून वगैरे व्यवस्थित क्लीन करून स्कूलला गेले होते त्याला घेऊन यायला. आता तो आल्यानंतर त्याने मिसळ खाल्ली तो त्याच्या त्याच्या हातानेच खातो, मी त्याला भरवत नाही. पण लहान मुलांना स्वतःच्या हाताने व्यवस्थित खाता येत नाही, भरपूर सांडवतात. म्हणजे भाजी चपाती व्यवस्थित खातो तो, पण हे फरसाण वगैरे दिलं होतं, मिसळ वगैरे दिली होती, तर फरसाण खाताना त्याने खाली बघू शकता अशा पद्धतीने पसारा केलेला आहे. एकदा फरशी झाडून पुसून झाली आहे, पण तरी आता हॉल परत आवरायला लागेल. लहान मुलांच्या मध्ये पूर्ण दिवस असाच जातो, किती पण घर क्लीन केलं तरी सारखा पसारा हा होतोच. चला तर आता हे सगळं आवरून घेते. आजचा व्लॉग एवढाच. बाकीचे जे राहिलेले व्लॉग आहेत दोन तीन दिवसापूर्वीचे शूट केलेले, ते जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं एडिट करून मी नक्की शेअर करेल. पण मग दोन तीन दिवस दोन दिवस झाले व्लॉगच टाकला नव्हता, म्हणून मग मी आत्ताचं पिल्लूचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर केलं. चला तर आजचा ब्लॉग एवढाच, बाय बाय. कपडे वगैरे चेंज केली आणि बराच वेळ झाला आला.
कधी आता आला स्कूलवर?
जेवलीस का तू पोटभर? आणि आला आता, आता त्याची दीदी आली, आता दोघं जण खेळणार हो की नाही?
आता चल चल.
आता तिचा साडेचारला क्लास असतो, तोपर्यंत दोघं छान खेळ.
माझे बुंगडे चाललं ते चाललं मुंबईचं
क्लीन करून झालं आणि पिल्लूचे कपडे पण चेंज केले आणि पिल्लू गेलं समोर दीदीकडं खेळायला. चला आता राहिलेली कामं करून घेते, तो गेलाय तर.